नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. अल्पवयीन मुलीची छेड, मंठा पोलिसात गुन्हा दाखल, बसस्थानकात जमावाचा राडा. मंठा शहरातील बसस्थानकामध्ये अल्पवयीन मुलीची छेड काढून बसस्थानकामध्ये पन्नास ते शंभर जणांचा जमाव करून राडा केल्याप्रकरणी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून पाच जमा जणांविरोधात मंठा पोलीस ठाण्यात पोस्को यासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सविस्तर वृत्त असे की, मंठा शहरातील बसस्थानकामध्ये गेल्या काही दिवसापासून मुलीच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मुलींच्या छेडछाडीच्या घटनेमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. यातच तारीख सतरा बुधवार रोजी सायंकाळी हिवरखेडा येथील चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीची छेड काढली. बसस्थानकामध्ये मोठा राडा झाला. यातील आरोपितांनी फिर्यादीच्या नातेवाईकास पन्नास ते शंभर जण असे गैरकायद्याची मंडळी जमवून बेदम मारहाण केली. यानंतर पीडित मुलीच्या फिर्यादीवरून मंठा पोलिसात नासेर रब्बानी तांबोळी, इल्यास रब्बानी तांबोळी यांच्यासह इतर तीन जणांवर पोस्को कलमासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस निरीक्षक मनोज कुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश इधाटे हे करत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. सदर घटनेनंतर मंठा शहरामध्ये काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. मंठा बसस्थानकामध्ये प्रवासी व मुलींच्या सुरक्षेच्या दृष्टीने कुठलीच यंत्रणा किंवा उपाययोजना दिसून येत नाही. मंठा बसस्थानकामध्ये परिसरातील नागरिकांनी दोन ते तीन चोरवाटा तयार केल्या आहेत. या चोरवाटास वाहतूक निरीक्षक यांनी मूक समिती दिली आहे. बसस्थानकामध्ये मोठ्या प्रमाणात छेडछाडी प्रकरण होत आहेत आणि या चोरवाटातून चोर पळून जातात. या चोरट्यामुळे अनेक घट घटना देखील घडू शकतात. त्याचबरोबर येथील रिक्षा पॉइंट अनधिकृत असून त्यांच्याकडे कुठल्याही परवाना नसल्याचे कळते, परंतु यावर कुठलाच विभाग कार्यवाही करत नसल्याने येथील बसस्थानक नसून रिक्षा स्थानक झाले आहे. त्याचबरोबर शहरातील बहुतांश व्यापारी व इतरचे काही जण या ठिकाणी आपली वाहने उभी करून व स्थानकाला पार्किंग स्थळ केले असल्याचे दिसून येत आहे.
बारह के जान बजाते हो, बारह के जान बजाते हो।
Bureau report, Seva Sangram T V news.
मेरे को मालूम है ना।